सांगवडेच्या वर्द गुरुकुल निवासी शाळेत संचालिका व शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या सौ स्मिता पाटील या हुपरी येथे कामानिमित्त आल्या होत्या. मोटारसायकल त्यांच्या शाळेचा शिपाई वैभव जाधव, सांगवडे हा चालवत होता. परत जात असताना हुपरी माळभागावरून भरधाव आलेल्या ST बसने त्यांना जोरदार धडक दिली. त्यामध्ये सौ पाटील यांचे डोके रस्त्यावर जोरदारपणे आदळल्याने रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाला. अपघातात वैभव जाधव हाही जखमी असून त्याला कोल्हापूरला उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. चालक विनायक दिनकर चौगुले, चिमगाव, तालुका कागल याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौ स्मिता पाटील यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे इंगळी सांगवडे भागात हळहळ व्यक्त होत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.